त्या सरकारला भाऊ द्या म्हणा, आता आमचा लेकराचा बाप द्या म्हणा, लेकराचा एवढा बाप द्या म्हणा की बिना पानाचा वास गेला की आमचा. कोण निस्तारील त्या लेकराला आता?
मी तू तू इथं बस, मी तुला आरक्षण मिळवून देतो.
असं म्हणले पप्पा.
आता कुठे आरक्षण आहे?
हा आक्रोश आहे. विजय घोगरे यांचे वडील आहेत आणि नक्कीच याचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचेल ही अपेक्षा आहे.
आता कुठे बघा,
ऐकून घ्या.
अरे वा, आता काय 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 नाही माझं संपत आला आता.
भाऊ, दोन गोष्टी ऐका.
अहो,
तिथं जसं बोललो आपण तसं दोन
काय बोलू या आरक्षणला?
भाऊ,
आता कुठे बघा,
भाऊ, ऐकून घ्या.
अरे वा, आता काय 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 नाही माझं संपत आला आता.
भाऊ, दोन गोष्टी ऐका.
अहो,
तिथं जसं बोललो आपण तसं दोन
काय बोलू या आरक्षणला?
भाऊ,
काय माझे लेकर कुठं या कुठं या पंचवीस वर्ष नोकरी करून येतो राम.
भाऊ,
माझे लेकर, माझे लेकर आता काहीच नाहीये.
भाऊ,
आता नाही
बसा हे
काय करायला गेलं आरक्षण मिळणार म्हणला बापा, काय ते होईल पुढे म्हणून गेला
देवाची देव काय भाऊ, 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 ऐकायला का नाही आमचं?
उद्या दिलं काय
ऐकून घ्या हो.
काय करू? काय नाही आता. आता
दोन दोन.
तुझ्या केला असं काही वाटोळं बी केलं तरी रात्रीच्या घरचे काम करायचं दिवसा, रात्रीच्या देवाचं करायचं काम किती आरक्षणासाठी गेलता.
म्हणला बाप्पा एवढा गोळा यांना चाल चालेल मी पैसे आरक्षण मिळालं ते काय ते होईल म्हणला पुढे. आता कुठं आरक्षण आहे? हो आता कुठं आहे?
भाऊ
कुठल्या शाळेत घालतील वागा, कुठं घालून जाते? माझी तर काय अवकात राहिल्या का रे? त्याच्या माग माग येणार म्या पुरी झालं मला रे.
शांत घ्या तुम्ही भाऊ.
तुमच्यासाठी जगत आला बाबा. बाबा आता काय नाही. अरे रे रे काय झालं देवा,
भाऊ शांत घ्या हो तुम्ही.
काय छान घेऊन बाबू आता कुठं ते काय म्हणू. मला जायचं तर त्यांना गेलाय, मग मला काय करायचं आता बापा? तुमच्या तुमच्या अनुसंधान मी जगासाठी इलाज नाही हो, इलाज नाही.
त्याच्या लेकराकडे बघा की, त्याच्या बारक्या लेकराकडे बघा, चिमुकल्याकडे, त्या चिमुकल्याकडे बघा हो.
काय चिमुकले काय करू आता माझ्या काय गुडघ्यात काय आता जळाले का आता बघून मी कोरडं फुगून का तोंडात काय करू? इतके दिवस अवसान होत नोकऱ्या केलो पण तिथं मी बघितला की रात्री पाणी भरायला म्हणजे घर नव्हतं काय नाही. देवाने सारलं म्हणून आज देवाला किती करतो तो.
हा आक्रोश आहे मराठा आरक्षणासाठी जो तरुण अहमदपूर तालुक्यातला, ज्याचं नाव
नाही
विजयकुमार घोगरे, त्याच्या वडिलांचा हा आक्रोश आहे. सकल मराठा समाज बांधवाला ओबीसी मधून आरक्षण मिळावं म्हणून मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासह आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मुंबईमध्ये गेला असता तीव्र हृदयविकाराच्या झटक्याने त्याचं निधन झाले आणि वडिलांचा हा आक्रोश बघतात. किती दिवसापासून मनोज जरांगे पाटलांच्या सोबत होते, त्यांनी काय सांगत होते तुम्हाला?
तीन चार महिने झाले हे.
हा
आम्हीच त्या गिरीवर कुठं ते जात गेली का कुठं तर जात होते, गाडी घेऊन जात होते.
हा
मी आम्हाला नको रे राजा आपली हात ऐक ऐक ऐकत नव्हती, ऐकत नव्हतं.
काका, खरं तर ही तुम्हाला बोलण्याची वेळ नाही. मोठा दुःखाचा डोंगर कोसळलाय. आपल्या सगळ्या समाजाचं हित व्हावं, काहीतरी पदरात पडावं, शासन याची दखल घ्यावी म्हणावं म्हणून हे त्यांनी मुंबईला गेले होते.
हे काय पडलंय माझ्या पदरात, काय पडलंय पदरात माझ्या? काय पडलं नाही, काय करू आता पडून. लेकराचे किलो होणार आहेत का काय? आरक्षणाला त्याच्या ती असता वाघ तर कावड कुठवर बी नेला असता, पण मला आता कशी जायला माझी गेली गौऱ्या.
हो का हो का हो का
आता
बघा.
या आंदोलनकर्त्याच्या वडिलांची हाक जी आहे महाराष्ट्र शासनापर्यंत पोहोचेल का? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार आणि एकनाथराव शिंदे. लातूरच्या अहमदपूर तालुक्यातील टाकळगाव येथील विजय घोगरे यांचे वडील आहेत आणि नक्कीच याचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचेल ही अपेक्षा आहे.
विराज विजय घोगरे, थर्ड केळी.
छोट्या बाळा, भैयाचं नाव काय?
माऊली.
माऊली शाळेत जाते?
नाही.
बर.
पप्पा काय सांगून गेलेत बाळा?
आ, मी तू तू इथं बस, मी तुला आरक्षण मिळवून देतो.
असं म्हणले पप्पा.
कोण सांभाळील आता त्या वासराला आमच्या? कोण सांभाळील? त्या सरकारला भाऊ द्या म्हणा आता आमचा लेकराचा बाप द्या म्हणा, लेकराचा एवढ्या बाप द्या म्हणा की बिना अनापानाचा वाघ गेला की आमचा. कोण निस्तारील त्या लेकराला आता? माझ्या बापाला बसलेली जागा उठवना गे. माझा वाघ त्या आरक्षणासाठीच गेला गे समाजाच्या. काय करावं त्या आरक्षणाला? कसं करावं, कसं करावं, कसं करावं, कसं करावं गे, कसं करावं?
आवाज बहुजनांचा.